नमस्कार मित्रांनो, भाग बारावा. मागील घटना. अजय परदेशातून दहा वर्षानंतर पहिल्यांदाच मायदेशी येणार होता आणि त्याला भेटायला राणी रेल्वे स्टेशनवर गेली होती. राणी त्याचा नवीन चेहरा पाहायला खूप एक्सायटेड होती, पण ट्रेन आल्यानंतर त्या प्रवाशांमध्ये अजय तिला दिसलाच नाही, म्हणून ती अचानक एकदम नाराज झाली होती. तिच्या मनात अजयविषयी अनेक निगेटिव्ह विचार येऊ लागले होते. अजय न भेटल्याने राणी बाकात बसून अक्षरशः रडायला लागली होती. आता पुढे. बाकावर बसून रडणाऱ्या राणीने आपले डोळे पुसले आणि ती बाकावरून उठून निघाली. तेवढ्यात तिची नजर अचानक बाजूच्या एका बाकावर गेली. त्या बाकावर अजय बसला होता. त्याचीही परिस्थिती राणीसारखीच झाली होती. त्यांची एकमेकांना शोधण्यातच चुकामुक झाली होती. राणीला अजयला बघून थोडासा धीर आला होता, पण तो खरंच अजय असेल का हाही तिच्या मनात प्रश्न होता. तिने हातातल्या फोटोकडे पाहिले आणि पुन्हा समोर अजयकडे पाहिले. हातातल्या फोटोत जी व्यक्ती आहे तसा तो दिसत होता, पण राणीच्या मनात अजूनही प्रश्न होता, तो नक्की हाच अजय असेल का? राणी ती खात्री करण्यासाठी हळूहळू त्या अजयच्या जवळ गेली. तिने पुन्हा हातातील फोटोकडे पाहिले आणि पुन्हा समोर अजयकडे पाहिले. आता तिला खात्री पटू लागली होती की हा खरंच अजय असू शकतो. तरीही तिने ओळख पटण्यासाठी अजयच्या एकदम जवळ जाऊन त्याला त्याचे नाव विचारले. अजयने आपण तिला हवा असणाऱ्या अजयचीच ओळख पटवून दिल्यानंतर राणीच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो वेगळाच होता. दोघांची ओळख पटल्यानंतर लगेच त्यांनी आनंदाने एकमेकांना मिठी मारली. त्यानंतर पहिल्यांदा राणीने त्याची माफी मागितली, कारण अजयविषयी नको ते अनेक निगेटिव्ह विचार तिच्या मनात आले होते आणि आज तिला कळलं होतं की अजय तसा नाहीये. राणी पुन्हा पुन्हा त्याच्याकडे माफी मागत होती. आता ह्या पहिल्याच भेटीत अजयने राणीला सांगून टाकलं, दोस्ती में no sorry no thank you. आता अजय जसा होता तसाच परत मिळाल्याने राणीचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. लहानपणापासून ते आत्तापर्यंतची त्यांची ही पहिलीच मुलाखत होती. तरुणपणात दोघेही एवढे सुंदर दिसत होते की त्यांना एकमेकांची स्तुती केल्याशिवाय राहावेना. पुन्हा दोघांनी बाजूच्या बाकावर बसून थोड्या गप्पा केल्या. खूप वर्षांच्या आठवणी निघल्या आणि गप्पा चांगल्याच रंगल्या. अचानक मध्येच अजयने तिला विचारलं की जेव्हा जेव्हा माझी आठवण येत होती तेव्हा तेव्हा तू काय करत होतीस? तिने सहजच लगेच उत्तर दिलं, मी तुझा लहानपणीचा फोटो बघून दिवस ढकलत होते. तिने तो अजयच्या लहानपणीचा फोटो त्याला दाखवण्यासाठी आपल्या पर्समध्ये हात घातला. तिने पर्समध्ये खूप शोधलं, पण तिचं वॉयलेट तिला त्यात मिळालंच नाही. त्या वॉयलेटमध्येच तो अजयचा फोटो होता. राणीने क्षणभर काहीतरी आठवलं आणि तिला झटकन एक धक्का बसला. ती काहीतरी विचारातच राहिली. राणी अचानक कापरायला लागली. अजय तिच्याकडे आश्चर्याने पाहतच होता. राणीला या अवस्थेत बघून अजयने तिला दोन वेळा विचारलं, काय झालं राणी?
राणी, काय झालं? राणी त्या विचारातून बाहेर येऊन कुठेतरी शून्य नजरेने पाहत त्याला म्हणाली, माझं पॉकेट दादाला सापडेल, त्यातच तर तुझा फोटो आहे, चल आपल्याला निघायला हवं. मग अजयने विचारलं, पण पॉकेट नक्की ठेवलंयस कुठे, आठवतंय का तुला? ती थोडासा विचार करत डोकं खाजवत म्हणाली, कदाचित टेबलवरच विसरले मी, चल लवकर निघायला हवं. इकडे घरी सागर एकटाच असल्याने तो सोफ्यावर बसून टी व्ही पाहत होता. टी व्ही पाहताना अचानक त्याची नजर टेबलवर राणी जे वॉयलेट विसरली होती त्या वॉयलेटकडे गेली. सागरने क्षणभर त्या वॉयलेटकडे पाहिलं आणि सागर सोफ्यावरून उठला. तो टेबलजवळ गेला आणि ते वॉयलेट उचलून त्याने हातात घेतलं. सागरने ते वॉयलेट उघडलं, त्यात त्याला अजयचा लहानपणीचा फोटो मिळाला. अजयचा फोटो पाहताच सागरला अजयची आठवण झाली. अजय सागरचा लहानपणीचा खास मित्र होता. लगेच अजयची लहानपणीची एक घटना सागरच्या नजरेसमोर आली. ते सर्वजण सहावीच्या वर्गात असताना शाळेच्या ग्राउंडवर क्रिकेट खेळत होते. तेव्हा अजय अचानक मोठ्याने रडत ग्राउंडवर धावत आला होता. तो रडताना बघून सर्वजण त्याच्या जवळ जाऊन त्याच्या भोवती गोळा झाले होते. सागरने त्याला कारण विचारलं होतं. तेव्हा तो रडत म्हणाला होता की माझे मामा माझ्या पुढच्या शिक्षणासाठी मला परदेशात घेऊन चाललेत, पण मलाही शाळा सोडून कुठेच जायचं नाहीये. तो मोठ्याने रडत होता, कारण ह्या सगळ्या मित्रांबरोबरची त्याची मैत्री तुटणार होती. तेव्हा सागरने त्याला खूप समजवलं होतं आणि शिक्षणासाठी परदेशात जायला तयार केलं होतं. अजय सागरच्या समजवण्यानंतर सर्वांना बाय करून तिथून निघून गेला होता आणि सर्वांनी त्याला निरोप दिला होता. ही सगळी घटना आठवताच सागरने स्वतःशीच एक अल्पहास्य केले आणि तो हातातील फोटो त्याने पुन्हा पॉकेटमध्ये सरकवला. पण सागरला आता अजयचा फोटो राणीच्या पॉकेटमध्ये बघून थोडं आश्चर्य वाटलं होतं. पण हा फोटो राणीकडे कसा, ह्याच प्रश्नात तो मनातल्या मनात गोंधळला होता. तेवढ्यात राणी झटकन दरवाजातून आत आली. सागरने तिच्याकडे पाहिलं. राणीने दरवाजातून सागरकडे पाहिलं तर तिचं वॉयलेट सागरच्या हातात होतं. सिच्युएशन बघून राणीच्या मनात एकाच वेळी अनेक प्रश्न आले. राणी शॉकमध्ये गेली होती. तिच्या सगळ्या अंगाला घाम सुटला होता. ती त्याच्याकडे पाहतच काहीतरी विचारात असताना सागर तिच्याकडे बघत म्हणाला, राणी तुझं वॉयलेट इथे टेबलवरच विसरली होतीस, हे घे. राणी चकित अवस्थेत सागरकडे बघत हळूहळू त्याच्या जवळ आली आणि त्याच्या डोळ्यात पाहतच हळूच त्याच्या हातातील पॉकेट तिने उचललं. सागरने तिच्याकडे पाहत एकदाच अल्पहास्य केलं आणि तो काहीतरी गुणगुणत आपल्या रूमकडे गेला. राणी चकित अवस्थेतच काहीतरी विचारात त्याच्याकडे पाहतच उभी होती. राणीच्या हातात तिचं पॉकेट होतं आणि मनात खूप सारे प्रश्न होते. तिने आपल्या हातातील वॉयलेटकडे एक नजर टाकली आणि पुन्हा ती सागरच्या रूमकडे पाहत राहिली. राणीचा घामाने डवरलेला चेहरा बघण्यासारखाच होता आणि आता तिच्या मनात अनेक प्रश्नांनी घोंगावत घातली होती. दादाच्या हातात माझं वॉयलेट तर होतं, जर त्याने अजयचा फोटो पाहिला असेल तर मग त्याने मला अजयबद्दल विचारलं कसं नाही? त्याने माझं पॉकेट उघडलं असेल की नाही?
कदाचित नसेल. त्याने पॉकेट हातात घेतलं असेल आणि मी लगेच आली असेल. पण त्याने फोटो बघून पुन्हा पॉकेटमध्ये ठेवल्यानंतर मी आले असेल तर नक्की काय घडलं असेल देवालाच माहीत. पण दादाने जर माझ्या पॉकेटात अजयचा फोटो पाहिला असेल तर तो मला कधी ना कधी नक्कीच विचारणार. मग मी त्याला काय सांगायचं? मला माझ्या प्रेमाविषयी एवढ्या लगेच दादाला समजू द्यायचं नव्हतं. शिट, मी हे वायलेट विसरले तरी कशी, असं स्वतःशीच बडबडून ती नाराजीने आपल्या रूमकडे गेली. आता सागर आपल्या प्रेमात मग्न आहे आणि राणी अजयच्या प्रेमात मग्न आहे. आता पुढचा संडे जवळ येतोय, सागर व सनमचा आवडता दिवस. आता तुम्हाला माहीतच आहे, संडे आणि समुद्रकिनारा हे सागर व सनमचं समीकरण आहे. तेव्हा पुढील भागात नक्की भेटूयात सागर आणि सनमसोबत किनाऱ्यावर. आणि हो, आता तिथे अजय व राणी हेही दोघे येणार आहेत किनाऱ्यावर. आता बघूयात काय घडेल पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.